घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
The Vita Merchants Cooperative Bank Limited Vita या बँकेला सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात चार कोटी तेरा लाख सतरा हजार रुपयांचा ढोबळ नफा झाला असून तीन कोटी एकोणसाठ लाख रुपयांचा निव्वळ नफा झाला असल्याची माहिती चेअरमन विनोद गुळवणी यांनी दिली. दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी संपलेल्या आर्थिक वर्ष अखेर भाग भांडवल रुपये एक हजार एकशे त्र्याऐंशी पॉईंट शून्य एक लाख, ठेवी तसेच सोळा हजार तीनशे सहासष्ट पॉईंट अडतीस लाख, कर्जे रुपये दहा हजार अठ्ठावीस पॉईंट ब्याण्णव लाख, गुंतवणूक रुपये सात हजार सातशे शहात्तर पॉईंट बहात्तर लाख, राखीव व इतर निधी रुपये दोन हजार आठशे चौतीस पॉईंट अठ्ठावन्न लाख, नेटवर्थ रुपये एक हजार एकशे चौदा पॉईंट चव्वेचाळीस लाख इतकी झाली असून नेटवर्थ रुपये एक हजार एकशे चौदा पॉईंट चव्वेचाळीस लाख इतकी झाली असून बँकेच्या सी आर ए आरचे प्रमाण रिझर्व्ह बँकेच्या निकषांप्रमाणे पंधरा पॉईंट तीस टक्के इतके झाले आहे. बँक आर्थिक अडचणीतून बाहेर पडून मार्च दोन हजार पंचवीसची सांपत्तिक स्थिती ही सर्व संचित तोटा संपवून तोटामुक्त विटा मर्चंट्स बँक अशी असेल असा संकल्प सर्व संचालक मंडळ व अधिकारी सेवक वर्गाने केल्याचे चेअरमन विनोद गुळवणी यांनी नमूद केले. मागील वर्षी केलेल्या निर्धाराप्रमाणे मार्च दोन हजार चोवीस अखेर संपलेल्या आर्थिक वर्षात बँकेचा नेट एन पी ए पाच टक्केच्या आत म्हणजेच चार पॉईंट बेचाळीस टक्के इतका झालेला आहे. दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी संपलेल्या आर्थिक वर्षात सेवकांसाठी आणि अकाउंटिंग प्रिन्सिपलप्रमाणे कराव्या लागणाऱ्या इतर तरतुदी रुपये चोपन्न लाख एकाहत्तर हजारच्या केल्या आहेत. गतवर्षीच्या तुलनेत बँकेच्या सीडी रेशोमध्येही वाढ झाली असून भाग भांडवलातही रुपये सव्वीस लाख ब्याण्णव हजार इतक्या रकमेची वाढ झाली आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात थकीत कर्जदारांनी सहकार्याची भूमिका ठेवून आपली कर्ज भरण्याचे आवाहन त्यांनी केले. स्वर्गीय अनिल भाऊंना दिलेला शब्द निश्चितपणे पूर्ण करण्याच्या दृष्टीने व लवकरच आपल्या बँकेचे नाव सक्षम बँकेच्या यादीत आणण्यासाठी प्रयत्न करून सभासदांना पुढील वर्षी बँक तोटामुक्त करून लाभांश देण्याचा मानसही त्यांनी संचालक मंडळाच्या वतीने व्यक्त केला आणि आजवर सभासदांनी बँकेवर दाखवलेल्या विश्वासाप्रती कृतज्ञता व्यक्त केली. बँकेच्या स्थिरतेसाठी वेळप्रसंगी वसुलीसाठी कायदेशीर भूमिका घेऊ, परंतु सर्वांच्या सहकार्याने निश्चितच बँक सक्षम होईल असा निर्धार गुळवणी यांनी व्यक्त केला.
याप्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी G B Joshi, general manager Pravin Babar, D G M H P Mandale, Dhananjay Walekar व बोर्ड सेक्रेटरी स्नेहा देशपांडे यांनी संचालक मंडळांनी केलेले सहकार्य, दिलेले प्रोत्साहन आणि वेळोवेळी केलेले मार्गदर्शन याबद्दल धन्यवाद देत मनोगत मांडले. बीओएमचे अध्यक्ष वैभव म्हेत्रे यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानले. विद्यमान संचालक विनय भंडारे यांनीही शुभेच्छा दिल्या. यावेळी बँकेचे उपाध्यक्ष उत्तमराव चोथे, संचालक निरंजन गुळवणी, रघुनाथ पवार, रामचंद्र भिंगारदेवे, पांडुरंग डोंबे, विजय शहा, तुषार मेहता, सौ रोहिणी दिवटे, बीओएमचे सदस्य ॲडव्होकेट महेश शानभाग, सुभाष नेवासकर, मुख्य कार्यकारी अधिकारी जी बी जोशी आणि अधिकारी वर्ग उपस्थित होते. Laxman Patil, seven star news, Vita.